शैक्षणिक अभ्यासक्रमातून निवडणूक प्रक्रियेचे दिले धडे. इंदुमती जाधव विद्यालयात निवडणुकीतून निवडले प्रतिनिधी. लोकशाही सदृढ राहायची असेल तर निवडणूक स्वच्छ व पारदर्शक होण्याची गरज असते. त्यासाठी शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना लोकशाही शिक्षण देण्याची आवश्यकता असते. शालेय शिक्षणात नागरिक शास्त्र शिकवलं जातं, पण विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून नागरिकशास्त्र शिकवण्याचा यशस्वी प्रयोग कोल्हापुरातील शाळेनं केला आहे. विशेष म्हणजे इंदुमती जाधव विद्यालय या विद्यार्थ्यांनी निवडणुकीतून आपले प्रतिनिधी निवडले. नुकतीच ही निवडणूक प्रक्रिया पार पडली.
संकल्प शिक्षण प्रसारक मंडळ संचलित इंदुमती जाधव विद्यालय येथे विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यात वर्ग मंत्री निखिल लांबोरे हा विद्यार्थी प्रतिनिधी तर देवकी गोखले ही विद्यार्थिनी विजयी झाली. नामनिर्देश झाल्यावर निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना प्रचारासाठी वेळ देण्यात आला होता. मतदानाच्या वेळी अगदी निवडणूक कक्षासारखे वातावरण ठेवण्यात आले होते. मतदान अधिकारी म्हणून जयवर्धन पाटील, उत्कर्ष कांबळे, गौरी माळवी, अंकिता गोरल, मतदान कक्षाध्यक्ष म्हणून राजेश कोंडेकर, वर्ग शिक्षक सागर पाटील यांनी काम पाहिले. तर निवडणूक जाहीर करणं, निवडणूक फॉर्म भरणे ही पूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक पी वाय पाटील यांनी काम पाहिले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.